आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात कधी ना कधी ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याचा प्रसंग येतो आणि तेव्हा डॉक्टर दहापासून उलटे आकडे मोजायला सांगतात, आठवतंय? आणि गंमत बघा, आपण पाचपर्यंत पोचतो की नाही तोपर्यंत कुठल्या तरी वेगळ्याच विश्वात पोचलेलो असतो. थेट जाग येते ती ऑपरेशन यशस्वी झाल्यावरच. आपल्याला वाटतं की मस्त गाढ झोप लागली होती, पण जरा विचार करा, ती खरंच साधी झोप होती का? नाही, ती होती भूल. आणि भूल ही झोपेपेक्षा कितीतरी पटीने अधिक गुंतागुंतीची गोष्ट आहे. चला तर मग आज आपण हीच रंजक प्रक्रिया नेमकी कशी काम करते हे टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. भूल झोपेपेक्षा वेगळी कशी आहे, तिचा इतिहास काय सांगतो, आज नक्की काय वापरलं जातं, ती मेंदूला शांत कशी करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूलतज्ज्ञांची यात काय भूमिका असते. तर सगळ्यात आधी एक गोष्ट डोक्यात फिट बसूया. भूल म्हणजे फक्त झोप लावणं नव्हे. ही एक अतिशय काळजीपूर्वक नियंत्रित केलेली वैद्यकीय अवस्था आहे, जिथे एकाच वेळी खूप काही घडत असतं. खरं तर भूल एकाच वेळी चार आघाड्यांवर काम करते. एक, ती आपल्याला पूर्णपणे बेशुद्ध करते. दोन, त्या काळात काय घडलं याच्या आठवणीच तयार होऊ देत नाही. तीन, शरीराची कोणतीही हालचाल थांबवते. आणि चार, सगळ्यात महत्त्वाचं, वेदनांची जाणीवच होऊ देत नाही. या चारही गोष्टी एकत्र आल्याशिवाय मोठमोठी ऑपरेशन्स करणं शक्यच नाही, उलटं ते प्रचंड वेदनादायी ठरू शकतं. आता ऑपरेशन करताना वेदना थांबवण्याची गरज ही काही आजची नाहीये. हा प्रयत्न फार फार पूर्वीपासून सुरू आहे. अगदी प्राचीन काळात इजिप्त आणि आशियामध्ये लोक वेदना कमी करण्यासाठी अफू, मँड्रेक नावाचं फळ आणि अल्कोहोल वापरायचे. पण खरा बदल घडला तो एकोणीसाव्या शतकात. आधी डायथिल इथरचा शोध लागला आणि मग थेट शिरेतून भूल देण्याची औषधं विकसित झाली. आणि यातली खरी गंमत म्हणजे अनेक महत्त्वाचे शोध हे अपघातानेच लागले होते. डायथिल इथर हे खरं तर एक नशा करण्याचं साधन म्हणून ओळखलं जायचं, पण काही डॉक्टरांच्या लक्षात आलं की याच्या नशेत असताना लोकांना जखमा झाल्या तरी वेदना जाणवत नाहीत. अगदी तसंच काहीसं कोकेनच्या बाबतीतही झालं होतं. त्याचे वेदनाशामक गुणधर्मही अपघातानेच समोर आले. आजकाल भूलतज्ज्ञ एकाच औषधावर अवलंबून राहत नाहीत. ते ऑपरेशननुसार वेगवेगळ्या औषधांचं एक अचूक मिश्रण तयार करतात. याची विभागणी आपण दोन मुख्य प्रकारांमध्ये करू शकतो. पहिला प्रकार आहे प्रादेशिक भूल. हे फक्त शरीराच्या एखाद्या विशिष्ट भागाला बधीर करते, जसं की दाताच्या डॉक्टरकडे गेल्यावर होतं. यात वेदनेचे संदेशच मेंदूपर्यंत पोचत नाहीत. या उलट सामान्य भूल थेट आपल्या मेंदूवर आणि संपूर्ण मज्जासंस्थेवरच परिणाम करते. यामुळे व्यक्ती पूर्णपणे बेशुद्ध होते.
ही प्रादेशिक भूल म्हणजे एक प्रकारे इलेक्ट्रिकल बॅरिकेड तयार करण्यासारखं आहे. म्हणजे बघा, आपल्या वेदनेचे संदेश हे नसांमधून विजेच्या वेगाने प्रवास करतात. ही औषधं बरोबर त्या संदेशांच्या रस्त्यातच अडथळा निर्माण करतात, ज्यामुळे वेदनेचा सिग्नल मेंदूपर्यंत पोचूच शकत नाही. आता आपण मोठ्या ऑपरेशन्सबद्दल बोलूया, जिथे संपूर्ण बेशुद्धी आवश्यक असते. इथे सामान्य भूल मेंदूच्या काम करण्याच्या पद्धतीतच मूलभूत बदल घडवून आणते. आपला जागृत मेंदू म्हणजे एखाद्या गजबजलेल्या बाजारपेठेसारखा असतो. सगळीकडे गोंगाट, अनेक जण एकाच वेळी बोलतायत, सगळा गोंधळ. पण भूल दिल्यावर हाच मेंदू एखाद्या शांत लायब्ररीसारखा होतो. मेंदूच्या वेगवेगळ्या भागांमधला संवादच जवळपास थांबतो. आता हे नेमकं घडतं कसं, यावर अजूनही बरंच संशोधन सुरू आहे. पण शास्त्रज्ञांना असं आढळून आलंय की अनेक भूल देणारी औषधं मेंदूतल्या चेतापेशींवर असलेल्या जी ए बी ए रिसेप्टर नावाच्या एका विशिष्ट प्रोटीनला लक्ष्य करतात. हे समजायला थोडं किचकट वाटेल, पण आपण सोपं करून पाहूया. कल्पना करा की प्रत्येक चेतापेशीला एक दरवाजा आहे, ज्याला गाबा ए रिसेप्टर म्हणतात. भुलीचं औषध काय करतं, तर हा दरवाजा उघडाच ठेवतं. यामुळे पेशीमध्ये खूप सारे निगेटिव्ह कण जमा होतात आणि ती पेशी संदेश पाठवण्याचं कामच थांबवते. थोडक्यात काय, तर संदेशांची देवाणघेवाणच बंद होऊन जाते. आता हे सगळं ऐकून असं वाटू शकतं की भूल देणं म्हणजे फक्त एक इंजेक्शन दिलं की झालं काम. पण नाही, हे अजिबात इतकं सोपं नाही. ही एक अत्यंत कौशल्याची आणि नाजूक वैद्यकीय प्रक्रिया आहे. पूर्वीच्या काळी वापरल्या जाणाऱ्या औषधांप्रमाणेच आजची आधुनिक औषधंसुद्धा खूप शक्तिशाली असतात आणि त्यांचे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणूनच त्यांचा वापर अत्यंत अचूकतेने आणि खूप काळजीपूर्वक करावा लागतो.
भूलतज्ञ हे खरं तर पडद्यामागचे कलाकार असतात. त्यांना बेशुद्धी, वेदना थांबवणं, स्मृतिभ्रंश आणि हालचाल रोखणं या चारही गोष्टी साधण्यासाठी औषधांचं एक परफेक्ट मिश्रण तयार करावं लागतं. आणि एवढंच नाही, तर ऑपरेशन सुरू असताना रुग्णाचे हृदयाचे ठोके आणि श्वासावर सतत लक्ष ठेवून गरजेनुसार औषधांचं प्रमाण कमी जास्त करत राहावं लागतं. हे म्हणजे अक्षरशः तारेवरची कसरत आहे.
आणि हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? कारण भुलीच्या याच प्रगत तंत्रज्ञानामुळे आज सिझेरियन, ब्लॉक झालेल्या धमन्यांची दुरुस्ती आणि अवयव प्रत्यारोपणासारख्या अनेक जीव वाचवणाऱ्या शस्त्रक्रिया सुरक्षितपणे करणं शक्य झालं आहे. आज भूल देण्याचं शास्त्र इतकं प्रगत झालं आहे की अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सोप्या झाल्या आहेत आणि दरवर्षी यात नवनवीन शोध लागत आहेत. जरा विचार करा, भविष्यात हे शास्त्र आपल्याला अजून कोणकोणते वैद्यकीय चमत्कार दाखवू शकेल?